Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीमध्ये आलेल्या फोटोतील व्यक्तीच बेपत्ता असल्याची बातमी राज्यभर पसरली आणि एकच खळबळ उडाली. कुटुंबियांची मागणी आणि विरोधकांच्या टीकेनंतर बेपत्ता ज्ञानेश्वर तांबेंच्या शोधासाठी आता प्रशासन कामाला लागलं. आता पोलिसांकडून गायब ज्ञानेश्वर तांबेंचा शोध कसा घेतला जातोय तेच या रिपोर्टमधून पाहूयात. आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचे दर्शन या जाहिरातीत मुख्यमंत्र्यांसोबत एका सामान्य माणसाचा फोटो झळकला. मात्र या जाहिरातीत चक्क 3 वर्षापासून गायब असलेल्या ज्ञानेश्वर तांबे यांचा फोटो लावण्यात आल्याचं समोर आलं. त्यानंतर पुणे जिल्ह्यातल्या वरुडेमधील तांबे कुटुंबियांनी मुख्यमंत्र्यांकडे बेपत्ता ज्ञानेश्वर तांबेंचा शोध घेण्याची मागणी केली होती. जाहिरातीत फोटो आल्यानंतर तांबे कुटुंबियांनी मार्च 2021 पासून ज्ञानेश्वर तांबे गायब असल्याची पोलिसांकडे तक्रार दिली. पोलिसांनीही तक्रारीनंतर तात्काळ शोध मोहीम सुरू केली आहे. पोलिसांच्या 2 पथकांकडून आळंदी आणि पंढरपूरसह धार्मिक स्थळांवर ज्ञानेश्वर तांबेंचा शोध घेतला जातोय.
सदर व्यक्ती ही शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरुडे गावची असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही सदर व्यक्तीच्या कुटुंबियाशी संपर्क केला असता आम्हाला माहिती मिळाली की सदर व्यक्ती ही मार्च 2021 पासून घरात कोणास काहीही न सांगता घरातून निघून गेली होती. सदर व्यक्ती ही यापूर्वीही अनेकदा घरातून कोणास काही न सांगता निघून गेली होती आणि ती परत येत होती. त्यामुळे कुटुंबियांनी याबाबत कोणतीही तक्रार पोलीस स्टेशन येथे दिली नव्हती. तरी आम्ही सदर कुटुंबियांना सदर जी मिसिंग व्यक्ती आहे याबाबतची त्यांच्या कुटुंबियाची तक्रार घेतली आहे आणि याबाबत जी सदर मिसिंग व्यक्ती आहे तिचा तपास सुरू आहे. आणि याबाबत आमची एक दोन पथके आहेत. एक पथक जे आहे ते काल रोजी आळंदी येथे यापूर्वी सदर व्यक्ती ज्या ठिकाणी आपल्याला मिळाली होती त्या ठिकाणी शोध घेण्याकरता पाठवली होती आणि दुसरं जे पथक आहे ते आज रोजी आम्ही आज किंवा उद्या आपण पंढरपूर या ठिकाणी सदर पथक पाठवून शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
2 वर्षांआधी ज्ञानेश्वर तांबे आळंदीत असल्याची माहिती मिळाल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. एका ब्लँकेट वाटपाच्या कार्यक्रमाचा दैनिकात फोटो आल्यानंतर ज्ञानेश्वर तांबेंविषयी शेवटची माहिती मिळाली होती. त्यानंतर ज्ञानेश्वर तांबे ना कुणाला दिसले ना कुणाशी संपर्क झाला. त्यामुळे धार्मिक स्थळांच्या ठिकाणी पोलिसांकडून ज्ञानेश्वर तांबेंचा शोध घेतला जातोय. आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचे दर्शन या जाहिरातीमुळे तांबे परिवाराला त्यांच्या सदस्याचं दर्शनही लवकर व्हावं एवढीच अपेक्षा. Bureau report, Mumbai Tak.